नमस्कार फ्रेंड्स, मी लातूरचा या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे आणि आम्ही चाललेलो आहे दर्शनासाठी. लातूरहून आम्ही निघालेलो आहे. आता इथं तांदूळजामध्ये आलेलो आहे आणि तांदूळजामधून आपल्याला येरमाळ्याला जायचे आहे, बरोबर आहे का? येरमाळा केल्याच्या नंतर, येरमाळ्याचं दर्शन झाल्याच्या नंतर मातेचं आम्ही जाणार आहे पुढं पंढरपूरला. त्यासाठी तुम्ही फ्रेंड्स माझा जो व्हिडिओ आहे तो सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स, कारण तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ मी दाखवणार आहे. जास्तीत जास्त करून तुम्ही माझ्या चॅनलला सपोर्ट करा फ्रेंड्स. आणि बघा हे दृश्य कसं आहे, बघा हे रोड आहे, बघा नंबर 1 रोड झालेला आहे. हा रोड आहे लातूर कळंब रोड आहे फ्रेंड्स. पहा हे लातूर आणि कळंबचा रोड आहे. आणि इथं कारखाना पण आहे ना साहेब, इथं रांजणीचा कारखाना आहे वाटतं ना? हा, रांजणीच्या कारखान्यापाशी आम्ही आलेलो आहे फ्रेंड्स. इथं रांजणी म्हणून गाव आहे, तिथं आम्ही आलेलो आहे फ्रेंड्स. तर बघा हा रोड आहे, कसं दृश्य आहे बघा. आणि वातावरण खूप छान आहे, एकदम ढगाळ वातावरण आहे. आणि हे बघा आम्ही चाललेलो आहे. आम्ही कंटिन्यू मोटरसायकलवर ब्लॉगिंग करत असतो फ्रेंड्स. फ्रेंड्स इथं दूध मोठी आहे साहेब इथले. हा, तर आम्ही कंटिन्यू गाडीवर प्रवास करत असतो, टू व्हीलरवर आम्ही ब्लॉगिंग वगैरे करत असतो. तर फ्रेंड्स टू व्हीलर ब्लॉगिंग तुम्हाला आमची कशी वाटते का नाही सांगा जावा. टू व्हीलरचे आमचे ब्लॉग तुम्हाला कसं वाटतात का नाही तेही तुम्ही कमेंटमध्ये सांगा. पहा हा रोड किती छान आहे, नंबर 1 रोड आहे. तर जास्तीत जास्त करून तुम्ही माझा व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एका मराठी माणसाला पण तुम्ही यूट्यूबमध्ये वरी आणण्याचा प्रयत्न करा. हे फक्त तुम्हाला आणि फक्त तुमच्यामुळे शक्य आहे फ्रेंड. तर जास्तीत जास्त करून तुम्ही माझा व्हिडिओ शेअर करा फ्रेंड. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Thank you friends. आता आम्ही येरमाळामध्ये आलेलो आहे. जवळजवळ लातूरहून 2 तास झाले आम्ही निघालो होतो. 2 तासामध्ये इथं आम्ही पोहोचलो. येरमाळ्यामध्ये आम्ही आलेलो आहे. आता मी तुम्हाला देवीचे दर्शन वगैरे दाखवणार आहे. तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही माझा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा फ्रेंड्स. आणि तुम्हाला मी खूप चांगला दृश्य आहे दाखवणार आहे फ्रेंड्स. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा फ्रेंड्स. तर फ्रेंड्स हे बघा येडाईच्या पायऱ्या आहेत हे. आम्ही ॲक्च्युली येडाईमध्ये पोहोचलेलो आहे. येडाईमध्ये आम्ही पोहोचलेलो आहे. आणि हे बघा पायऱ्या बघा फ्रेंड्स, हे किती पायऱ्या आहेत बघा. पायऱ्या वगैरे चढून ना वरती डोंगरावरती आई येडाईचं मंदिर आहे फ्रेंड्स.
काही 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 काही
हे बघा दृश्य, हे बघा दृश्य कसं आहे.
बघू आता ते उद्याच्याला सरी ओढून टाकू. काय थोडं वल्यामध्ये थोडा व्यवस्था झाला का रानामध्ये दाबून सरी ओढते, रान मऊ आहे, मऊ रान आहे.
आता पायानं बकळ मऊ झालेला आहे रान.
फ्रेंड्स बघा हे पायऱ्या, पायऱ्या बघा हे किती पायऱ्या आहेत बरं साहेब हे टोटल?
पायऱ्या थोड्या आहेत,
तर पूर्ण पायऱ्या चढून आम्ही वरी आलेलो आहे फ्रेंड्स.
थोड्या आहेत.
पूर्ण पायऱ्या चढून आपण वरती आलो ना आता. हे बघा फ्रेंड्स दिवे, हे बघा पायऱ्यावर दिवे असे लावतात. ज्यांचा नवस वगैरे असे, ज्यांचा नवस आहे लोक असे दिवे वगैरे लावतात पायऱ्यावरती.
मंदिर इथं आहे ना, मंदिर इथं आहे की मंदिर तिकडं
छान आहे. हा हेच आहे की तिकडं आहे हो वरती.
तिकडं तिकडं का इकडं आहे?
फ्रेंड्स तर आमचा आज आई येडाईचं दर्शन झालेलं आहे. आता इथून आम्ही सरळ पुढे पंढरपूरला जाणार आहे फ्रेंड्स. तर तुम्हाला हा इथला पूर्ण ब्लॉग मी केलेला आहे. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला काय नाही ते बघा. आणि इथलं दृश्य वगैरे कसं आहे पहा. पूर्ण डोंगराळ भाग आहे, निसर्गरम्य वातावरण आहे आणि पूर्ण पूर्ण असं डोंगराळ वातावरण आहे आणि चोहीकडे सगळं हिरवगार असं आहे, एकदम निसर्गरम्य असं हे ठिकाण आहे आई येडाईचं मंदिर येरमाळा येथे.
निसर्गरम्यची. हा हम्म हम्म हम्म.
तर खूप आम्हाला पण चांगलं वाटलं. आणि तुम्ही हा तुम्ही पूर्ण ब्लॉग सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा आणि बघा तुम्हाला.
हा ब्लॉग पहा, सगळ्या गोष्टीची तुम्हाला माहिती होईल.
हा तर चला मग आपण नक्की तुम्हाला दुसरा पण व्हिडिओ मी दाखवणार आहे पंढरपूरचा. तो हे तुम्ही व्हिडिओ पूर्ण माझा सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त करून तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा फ्रेंड्स. Thank you.
<laughs>